नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव घरडा केमिकलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण घरडाचं येणारं प्रोडक्ट चमत्कार याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. लाखो शेतकरी या घरडाच्या चमत्कारचा स्प्रे का घेतात, खरं याच्यामुळे आपलं पंचवीस ते तीस टक्क्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ होती का, व हे आपल्या पिकावरती काम कसं करतं, व याचा डोस काय आहे, व हे आपल्याला मार्केटमध्ये कुठं मिळेल, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. अतिशय सोप्या भाषेत व शेतकऱ्याला समजल अशा भाषेमध्ये तुम्हाला मी दाखवणार सुद्धा आहे व सांगणार सुद्धा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये येतं काय चमत्कारमध्ये, यामध्ये येतं mepiquat chloride five percent aqueous solution असा यामध्ये घटक येतो. याचं प्रमाण जर का सांगायचं गेलं तर एका लिटरसाठी दीड एम एलचं याचं प्रमाण आहे. व आता प्लॉटवरती स्प्रे केल्यानंतर आपल्या पिकामध्ये काय काय बदल दिसून येतात हेच आपण इथं आपण बघणार आहे. तर चमत्कारचा सर्वात पहिला फायदा, चमत्कारचा स्प्रे प्लॉटवरती घेतल्यानंतर प्लॉटची ही हाईट रोखल्या जाते असं सर्व शेतकऱ्यांचं म्हणजे सर्व शेतकरी म्हणतात. त्याचं सोल्यू नेमकं होतं काय प्लॉटमध्ये हेच मी तुम्हाला सांगणार आहे. सर्व शेतकरी म्हणतात की चमत्कारचा हा शेवटच्या स्प्रेला हात घेतला गेला पाहिजे. तर चमत्कारचा सर्वात शेवटच्या स्प्रेला हात न घेता पहिला स्प्रे हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसाला घेतला गेला पाहिजे, दुसरा स्प्रे साठ ते पासष्ट दिवसामध्ये घेतला गेला पाहिजे व तिसरा स्प्रे ऐंशी ते पंच्याऐंशी या दिवशी घेतला गेला पाहिजे. असं स्टेप बाय स्टेप या चमत्कारचा स्प्रे आपल्या पिकामध्ये गेला पाहिजे. याच्यापासून आपल्याला फायदे काय होणार हे आता मी तुम्हाला सांगतो. चमत्कारचा सर्वात महत्त्वाचा व पहिला फायदा की चमत्कार हे आपल्या झाडामध्ये होणारी अनावश्यक जी वाढ असते की जी झाडाला आवश्यक राहत नाही व जी वाढ होत असते ती वाढ कमी करते. प्रभावी त्याच्याऐवजी ते जे अन्न असतं त्याचं डायव्हर्जन हे फूल तयार करणं व फळ तयार करणं याच्याकडे कन्वर्ट केलं जातं. ते मी तुम्हाला एक थोडक्यात उदाहरण देऊन सांगतो. अनावश्यक वाढ काय असते, तर ह्या फांदीपासून तर ह्या फांदीपर्यंत झालेली ही जी वाढ आहे ही अनावश्यक वाढ आहे. आपल्याला आवश्यक वाढ फक्त चार बोट जरी वाढ झाली असती व इथं दुसरी फांदी आली असती तर आपल्याला फायद्याचं होतं. परत चार बोट वाढ होऊन तिसरी फांदी इथं झाली असती तर हे सुद्धा आपल्याला फायद्याचं होतं. कारण की कमी वाढीमध्ये तुमचे पाते जास्त लागले असते, बोंड जास्त लागले असते, प्रभावी झाडाची जी वाढ आहे ती कमी झाली असती. म्हणजे झाड हे फक्त डफाळ्या नसतं गेलं तर त्याची वाढ कमी होईल, जास्तीत जास्त बोंड त्याला लागले असते, जास्तीत जास्त फुल त्याला लागले असते ज्यावेळेस तुम्ही चमत्कारचा स्प्रे घेतला असता. तर सर्वात महत्त्वाचा फायदा हा आहे की तुमची अनावश्यक वाढ कमी होऊन जाते व त्या वाढीचं कन्व्हर्जन अनावश्यक ठिकाणी न होता जास्तीत जास्त फुल लावणं व फळ लावणं याच्याकडे कन्वर्ट केलं जातं. त्यामुळं शंभर टक्क्यामध्ये शेतकऱ्यांचं पंचवीस ते तीस टक्के उत्पादन हे बाकी प्लॉटपेक्षा जिथं चमत्कार मारला जातं तिथं नक्कीच होतं. हा सर्वात महत्त्वाचा फायदा आहे. दुसरा फायदा सांगायचा झाला तर स्प्रे केल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये झाडाला अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी येते, म्हणजे झाडाला काळोखी येते. त्याच्यामुळे काय होतंय, क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं जातं. क्लोरोफिलचं प्रमाण वाढल्या गेल्यामुळं झाडामध्ये अन्न मोठ्या प्रमाणात तयार होतं. अन्न मोठ्या प्रमाणात तयार झाल्यामुळं ते सर्व अन्न हे फुलाकडं व बोंडीकडे कन्वर्ट होतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त बोंड लागणं व जास्तीत जास्त फुल लागणं याच्याकडे कन्व्हर्जन केलं जातं. प्रभावी तुमच्या सर्व बोंड्यांची साईज ही वाढल्या जाते किंवा एकसारखी होते.
तिसरा फायदा सांगायचा गेलं तर साऱ्या बोंड्या सारख्या असल्यामुळं कापूस हा फुटण्याच्या वेळेस एकसारखा फुटला जातो, त्याच्यामुळे आपल्याला वेचणीला सुद्धा सोपा जातो. झाडाला काळुंकीपणा आल्यामुळं पान हे थोडं रफ झाल्यासारखं होतं व अतिशय काळं होतं. त्याच्यामुळे काय होतं, पान रफ झाल्यामुळे हे पान जर का कवळं असेल तर याच्यावर सकिंग पेस्टचा अटॅक जास्त होतो व पान जर का रफ असेल तर तुमचा सकिंग पेस्टचा अटॅक हा प्रभावी कमी होतो. तर ते कसं होतं, जे सकिंग पेस्ट असतात म्हणजे रस शोषण करणारी जी किडी असते, पांढरी माशी असो, थ्रिप्स असो, तुडतुडे असो, यांची बारीक सोंड असते. ती बारीक सोंड काय होती, जिथं कवळे पानं असतात त्याच ठिकाणी ते अटॅक करतात. पान जर का रफ झालं व पान जर का जाड झालं आणि काळुंखी त्या पानाला आली तर त्या पानावरती सकिंग पेस्टचा अटॅक होत नाही. तर हा तिसरा फायदा असा सर्वात महत्त्वाचा आहे की प्रभावी तुमचा सकिंग पेस्टचा अटॅक कमी झाल्यामुळं तुम्हाला लागणारे जे कीटकनाशक आहेत ते सुद्धा तुम्हाला कमी लागतात, प्रभावी तुमचा औषधीचा खर्च वाचतो. हा तुमचा तिसरा महत्त्वाचा एक फायदा झाला. व झाडाची अनावश्यक वाढ रोखल्यामुळे काय होऊन जातं, या दोन झाडांमधलं जे झाड मिक्स होणार आहे, या फांद्या ज्या मिक्स होणार आहे, फांद्या मिक्स झाल्या तर प्रभावी ऑक्सिजनची लेवल कमी होती, झाडांच्या ज्या प्लॉटमध्ये हवा खेळती राहत नाही, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पातळी तुमचं गळल्या जातं, बोंडिंग सेटिंग होत नाही, बोंडीचा आकार होत नाही. ते झाड तुमचं छोटं राहिलं, झाडांच्या पेऱ्यांमधलं अंतर कमी राहिलं, जागोजागी जर का ब्रँचिंग लागली तर झाडाची हाईट कमी होणार व त्याच्या बदल्यात तुमच्या ठिकाणी फळ जास्त लागणार किंवा फुल जास्त लागणार. प्रभावी तुमच्या प्लॉटमध्ये हवा खेळती राहणार, हवा खेळती राहिल्यामुळे तिथं जास्तीत जास्त बोंडी लागणार व जास्तीत जास्त फुल लागणार. आपण शेत सर्व शेतकरी बांधवांनी एक अनुभव घेतला असेल की जे बंधुऱ्यावरचं झाड असतं किंवा जे प्लॉटच्या चारही बाजूचे बंधुरे असतात त्या ठिकाणच्या झाडाला जास्तीत जास्त बोंड का लागलेले असते, त्याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण त्या झाडाला हवा मोकळी खेळती असते, मोठ्या प्रमाणात हवा लागते, त्याच्यामुळे तिथं पातेगळ कमी होती, बोंडीची साईज चांगली मोठी होती व जास्तीत जास्त बोंड लागले जातात. तर हाच चमत्कारचा फायदा आहे. झाडाची वाढ कमी असल्यामुळे फळांची संख्या जास्त लागते, अनावश्यक वाढ कमी होते, प्रभावी हवा खेळती राहते, त्याच्यामुळे पातगळ होत नाही, मोठ्या प्रमाणात बोंडे लागले जातात व एकसारखा आकार येतो. त्याच्यामुळे तुमच्या उत्पादनात शंभर टक्के पंचवीस ते तीस टक्क्याची ग्रोथ होते व शेतकऱ्याला जास्त उत्पादन अनुभवायला शंभर टक्के मिळतं. हा एक शेतकऱ्याचा अनुभव आहे. तर तुम्हा शेतकऱ्यांना या चमत्कारचा काय अनुभव आला हे तुम्ही आम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असू शकतो. आम्हाला आलेला अनुभव व शेतकऱ्यांना आलेला अनुभव हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर का आवडला असेल तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या चमत्कारचा फायदा नक्की कळेल व त्यांनाही कळेल की चमत्कार हे शेवटच्या स्प्रेला वापरायचा प्रोडक्ट नसून हे तुम्ही ज्यावेळेस तुमच्या पिकाची अनावश्यक वाढ होत असेल त्या कोणत्याही स्टेजपासून तुम्ही कोणत्याही पिकावरती या चमत्कारचा यूज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा. असे चांगल्या प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ व शेतकऱ्यांचे उत्पादन कसं वाढेल व कोणते प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी चांगले व शेतकऱ्यांचे अनुभव कोणत्या प्रोडक्टबाबत चांगले ते सर्व अनुभवानुसार आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येत राहू. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. धन्यवाद.